शुभ सकाळ. तर झाली आज सकाळी सकाळी वावरात जायची तयारी. हे सगळं असं एका ठिकाणी आणून ठेवा लागते, मग निघलं की निघलं मग. आणि स्वयंपाक झाला, भाजी झाली, सगळं झालं, फक्त आता राहिलं चहा प्यायचं. आणि चहा शिजू राहिला मस्त गॅसवर घट्ट दुधाचा, म्हणजे वावरात जायलो भूक नाही लागत मग मस्त चहा प्यायला की घट्ट दुधाचा. म्हणून मी जरासा उशिरात चहा पितो आणि घरी असल्यावरही मग उशिरात चालते चहा पिणं, कारण ते सवयच पडून जाते उशिरा चहा प्यायची. सगळं झालं म्हटलं जात नाही, अजून चहा प्यायचा राहिला. चहा झाल्यावर चहाचे भांडे घासा लागतात सगळे, कारण की तिकडून आल्यावर म्हणजे संध्याकाळी वावरातून आल्यावर मरणाचा जीव थकते, ना भांडे घासा वाटत ना झाडून काढा वाटत, पण तरी सगळं करा लागते. हगाम लागल्यावर हगाम आहे हगाम, घरात काही खायला नसलं चालेल पण वावरात पहिले जावं लागते. चला तर मग चहा शिजला आता मस्त घेऊन घेतो चहा. चालला उसवट्टे आणि एवढे भांडे घासून घेतो पटापट. आणि आज तर काही डोसक्याला फणी लावणं होत नाही वाटते. केस धुयाचे नव्हते आज, पण केस बी धुतले, कारण की संध्याकाळी धुयाचं म्हटल्यावर लय थंडी वाजते. मस्त थंडी पडू राहिली आता. अजून हातपाय थंड आहात वावरात जायचा टाईम, अजून हातपाय थंड आहात वावरात जायचा टाईम झाला तरी. आणि बाहेर मस्त ऊन तपू राहिलं, पण पाण्याला थंडावा आला याच्यानं लवकर लवकर कामं नाही उरकत. भांडे काही जास्त नाही, हे चहाचे सात एवढे, बाकीचे सगळे भांडे घासून घेतले म्या, ठेवून घेतले इकडे. आणि आज मी कोणाच्या वावरात चालली आणि कुकडे चालली हे तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओ पाहत राहा. झालं सगळं केस बिस इचरले आणि बकऱ्या कोणी पिते दूध तर कोणी करू राहिला आराम मस्त उन्हाचं, मस्त उन्हाची तिरप येऊ राहिली. मी घरात राहू राहू काय झालं काय माहिती इले, काय झालं. आणि मी घरात राहू राहू थंडी गार पडायलाच नाही हातपाय. आता दिवसभर तर उन्हात तपणंच आहे, त्यात काही वांदाच नाही. पण सकाळी सकाळी लय थंडी वाजते आणि रात्री कपडे धुतल्यावर कपडे वाळत नाही वलेचही. सकाळी सकाळी दड पडते ना, सकाळी सकाळी दड पडते आणि कपडे वलेच राहतात. आणि वावरात गेल्यावर असे वल्ले कपडे घातल्यावर मग खाजवतात, असं वाटते का मिरची पावडर लावलं का काय त्याने. पण कपडे घालायला तर न्यास लागत आणि रोज ते धुवाच लागत, कारण पराठीवर आहे अवकानी पाण्यानं एवढा धुळा आला की दिवसभर नाक झरते शिका. असं वाटते वावरात गेल्यावर सर्दी आली का काय.
आणि धुळल्यानं तर मा नाकातून रोज रक्त निघू राहिलं सकाळी. काय होते काय माहीत, दुखत नाही काय नाही, फक्त रोज सकाळी रक्त निघू राहिलं बस. चला तर मग झाली सगळी तयारी वावरात जायची. आता उरकलं सगळं A to Z. केस बिस इचरले, मोकळे केले, पण केसही वलेच आहेत अजून. आणि वावरात घालायचे कपडे वलेच आहेत अजून. पोचलो वावराच्या अर्ध्या मंदात, कारण की अति पाजायचे आहेत बैल पाणी. दोन वावराचे रस्त्यात कुठे बैल चालता चालताच दोन खेप पाणी पितात आणि इकडे जर गेलं तर पाणीच नाही तिकडे. हे अति पाजून घ्यावं लागत, इकूनही जाता पाजून घ्यावं लागत आणि तिकूनही येता अतिच पाजून घ्यावं लागत. हा माझ्या ड्युटीचा ड्रेस वायला नाही म्हणून असा बंडीत अटकून ठेवला, म्हणजे वावरा लोक जाय लोक वायते तो. आणि रस्ता पा कसा आहे, निरा गोटेन गाटे खळंग धडंग खळंग धडंग जा लागते असंच वावरात. आता सध्या 10:30 वाजले, आता अर्ध्या मंदात पोचलो तर मग 11 वाजतात वावरात जायले. 11 वाजतापासून मग संध्याकाळ लोक येचत राहा कापूस. दाखवतच तुम्हाला वावरात जाता बरोबर पहिले जेवण आहे, कारण रस्त्याने येता जाता जीव थकते आणि फक्त चहा राहते पोटात घरून निघताना, तो चहा तर या खळंग धडंग यात चालला जाते. वावरात पोचता बरोबर आली मी बरबटीच्या शेंगा घ्यायला, कारण की 2 दिवस झाले या वावरात आलो नाही. 2 दिवसात काही ना काही तर शेंगा भरल्याच असतील. तर चला मग आता मी तोडतो बरबटीच्या शेंगा. हे पा डायरेक्ट सौर पॅनल खाली वावरात बंडीतून उतरता बरोबर होते का बाया हो पराठी आज पराठी होते का? एक एक खंदाडी असता हो. सकाळी नाश्ते केले वाटते तुम्ही, सकाळी नाश्ते केले का? माय बे काय आणलं होतं नाश्त्याला? बापा रे, एवढ्या हॉटेल कुठे खुल्ली राहिली तुम्हाला सकाळीच डायरेक्ट वावरात?
इकडे घ्या ना बाया हो, हे इकडे घ्या बटायची इकडे, रस्त्याची इकडे, आणि ती इकडून येत असले की तिकडून त्या काठीची इकडला मुडत येते.
बर, घ्या मग.
हा त्या
इकडे जाता. मी हात का मला आता ते पुरी टॅक्स झाली, अभ्यास केला मामासोबत नाही असा असं कर.
तुम्हाला बरोबर जमते बिचारा मामीचं. <laughs> येऊ का मग मी बी?
अति थोडं काय ना मग तिकडे चाललं जाते.
मग अंगातलं थोडी नाही वाती.
मग अंगातलं तर माझ जवळच असेल ना. बंडीत मी आणलं जेवता का तुम्ही? मी बरबटीच्या शेंगा घ्यायला आली. ते पुरलं का ते?
ते पुरलं.
का मोठाल्या पराठीत नेऊन सोडलं?
नाही नाही, पुरलं ते.
हो का?
एकच तर गोठवलं झालं त्याच्यात.
हो का?
सात असं.
फडकं ती आहे पण माहीत ती आहे ना ये.
कोणाची बंडी कसली?
जानी मेरा, जानी मेरान कापूस आणला ना. चला शेंगा तर झाल्या तोडून. आणि आज बिगर भाकाचंच याच्याला लागायला, आणि आज बिगर भाकाचंच याच्याला लागा लागते.